आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगाव शहरातील सर्व धार्मिक स्थळांवरील भोंगे वाजण्यास वेळेचे बंधन. आज दिनांक पंधरा मार्च रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे चाळीसगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मंदिर, मशीद, बौद्धविहार व इतर धार्मिक स्थळ यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक भंते यांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांची धार्मिक स्थळावरील लावण्यात येणारे लाऊडस्पीकर संदर्भात मीटिंग आयोजित करण्यात आले होते. त्यापैकी सद्यस्थितीमध्ये शहरातील बऱ्याच मंदिर, मशीद व बौद्धविहार या ठिकाणी कायमस्वरूपी विनापरवानगी ध्वनिक्षेपक लावण्यात आलेले आहेत, परंतु त्याचा रात्री दहा ते सकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान वापर करण्यात येत नाही. इतर धार्मिक स्थळे या ठिकाणी काही धार्मिक कार्यक्रम असल्यास ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येतो. सकाळी सहा ते रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान आरती, भजन, कीर्तन, आजान व बौद्ध वंदनेसाठी ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येत असल्याबाबत मीटिंगसाठी आलेल्या मंदिर, मशीद, बौद्धविहार व इतर धार्मिक स्थळ यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक भंते यांनी माहिती दिलेली आहे. सदर बैठकीवेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशान्वये रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येऊ नये, तसेच सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत पोलीस विभागाची पूर्व परवानगी घेऊनच अटी व शर्तीनुसारच ध्वनिक्षेपकाचा धार्मिक, राजकीय, सामाजिक, लग्न, हळद, जयंती व इतर सर्व कार्यक्रमासाठी वापर करण्यात यावा व माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशाचे उल्लंघन होणार नाही याबाबत शासनाकडून प्राप्त सूचनाप्रमाणे योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. यासाठी शहरातील सर्व मंदिर, मशीद, बौद्ध विहार व इतर धार्मिक स्थळ यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक भंते यांनी पोलीस स्टेशनला रीतसर अर्ज देऊन धार्मिक स्थळावर लावलेल्या लाऊडस्पीकरसाठी परवानगी घ्यायची आहे. विनापरवानगी ध्वनिक्षेपकाचा वापर करताना किंवा परवानगीत नमूद केलेल्या अटी शर्तींचे उल्लंघन केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. याबाबत देखील सर्व शहरातील नागरिकांना आवाहन. वरील सर्व निर्णयाचे मंदिर, मशीद, बौद्धविहार व इतर धार्मिक स्थळ यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक भंते यांनी स्वागत केलेले असून यापुढे नियमाप्रमाणेच व परवानगी घेऊनच ध्वनिक्षेपकाचा वापर करण्याबाबत आश्वासन दिले असल्याची माहिती किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन यांनी दिली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.